श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार सगळ्यांना, शुभ गुरुवार. श्री गुरुदेव दत्त. आज गुरुवार, गुरुवारचे मार्गदर्शन. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, शुभ गुरुवार. गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मार्गदर्शन, मार्गदर्शनाचा आजचा काय विषय आहे? गुरु, गुरु का करावा आणि कसा करावा, कोणाला करावा, याबद्दल आज मार्गदर्शन आहे. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ दत्त महाराजांचे, गुरुचरित्राचे, दिंडोरी प्रणित मार्गाचे, नवनाथ महाराजांचे, नवनाथ पारायणाचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अनुभव अनुभव ऐ अनुभवसुद्धा ऐकायला मिळतील लोकांचे, सेवेकऱ्यांचे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आजचा विषय आहे की गुरु, गुरु का केला पाहिजे आपण, कशासाठी केला पाहिजे, गुरुचं महत्त्व एवढं काय आहे. आपण दिवसभरात एवढं फिरतो, विचार करतो, सगळं करतो, गुरु का केला पाहिजे? आयुष्यात आपल्याला भरपूर संकट येतात, कितीही सेवा केली तरी संकट येतात. लक्षात ठेवा, गुरु हा आयुष्यातला एक कणा आहे. गुरु हा आयुष्यात पाहिजेच. गुरुचं महत्त्व आयुष्यात खूप आहे. दत्तगुरु स्वतः म्हणजे एक उदाहरण देतो. साधा एक असा व्यक्ती चालला होता आणि त्याला दत्तगुरूंनी, तर गुरु का करावा, गुरुचं एवढं महत्त्व काय आहे? एक असाच व्यक्ती होता, तो रोज महाराजांच्या पाया पडायचा, दत्तगुरूंच्या पाडा पाया पडायचा. तर दत्तगुरूंनी असंच विचारलं, का रे माझ्या का पाया पडतो म्हणे तू? काय नाही म्हणे, सहज. तर दत्तगुरूंनी त्याला राजा बनवला. एवढी ताकद आहे गुरुमध्ये. गुरु सर्वात श्रेष्ठ आहे, देवापेक्षाही श्रेष्ठ गुरु आहे. तुम्ही एक वेळ सेवा करू नका, देवाचं देवाला नाराज केलं तरी चालेल, पण तुमच्या गुरूंना नाराज करायचं नाही. आयुष्यात आपला गुरु पाहिजे. गुरु नसेल तर आपलं जीवन व्यर्थ आहे. गुरु नसेल तर जीवन व्यर्थ आहे. कोणी कोणी गुरु करावा मग? कुणीही गुरु करू शकतं. आबालवृद्धापासून लहान मुलापासून वयस्कर व्यक्तीपर्यंत कोणीही गुरु करू शकतं. देहधारी गुरु करा. देहधारी म्हणजे माणूस. आता तो व्यक्ती कसा असावा, त्याचे आचरण, त्याचं विचार, त्याची नजर, त्याची वाणी शुद्ध असावी, त्यांचं अंतःकरण शुद्ध असावं.
अशा व्यक्तीला तुम्ही गुरु करू शकता. महाराज तर गुरु आहेतच. येत्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने गुरु कसा करावा हे मी सांगणार आहे तुम्हाला. पुढच्या भागामध्ये आपण ते पाहूयात. तर गुरु कोणी करावा तर सगळ्यांनी करावा. ज्याच्या आयुष्यात गुरु नाही त्याचं जीवन व्यर्थ आहे. लक्षात घ्या. गुरुचरित्रात सुद्धा वाक्य आहे की गुरु पाहिजेच. आणि गुरुचं असं महत्व आहे की एक वेळ ईश्वराला जर तुम्ही दुखवलं तर गुरु रागवणार नाही, पण गुरुला गुरुला जर दुखवलं गेलं तुमच्याकडनं, गुरुला दुखवलं गेलं तर ईश्वरही गुरुचा कोप झाला किंवा गुरुला ईश हे झालं, दुखवलं गेलं तर ईश्वरही त्या कोपातनं तुम्हाला वाचवू शकत नाही. ईश्वराला दुखवलं गेलं तर गुरु वाचवू शकतो, पण गुरुला दुखवलं गेलं तर ईश्वरही पाठीशी उभा राहत नाही. एवढं गुरुचं महत्व आहे. तर यासाठी सर्वांनी एकवीस जुलैला गुरु करावा. कसा करावा ते मी सांगेन पुढच्या भागामध्ये, पण गुरु हा प्रत्येकाने करावा, देहधारी गुरु करावा. आता कोणी गुरु कसा गुरु करावा म्हणजे काय, गुरु करावा म्हणजे काय, जो तुम्हाला देहधारी गुरु करावा म्हणजे काय की जो तुम्हाला महाराज तर गुरु आहेतच, महाराजांना दत्तगुरूंनी चोवीस गुरु केलेले आहेत, चोवीस गुरु केलेले आहेत. एक उदाहरण देतो. दत्तगुरु एक आश्रमात जात आश्रमात असे वानप्रस्थ आश्रमाला जात असतात, तर त्यांचे जे गुरु असतात म्हणजे शिकवणारे वगैरे, तर ते जे गुरु असतात तर ते त्यांच्या दत्तगुरु एक दिवस पाया पडतात. तर ऋषीमुनी असतात ते, ते म्हणतात, महाराज तुम्ही माझ्या पाया पडतात चक्क, तुम्ही भगवंत आहात, दत्त महाराज आहात आणि तुम्ही माझ्या पाया पडताय, असे का बरे? आम्ही तुम्हाला तुमच्या आम्ही पाया पडलं पाहिजे, भगवंताच्या पाया पडलं पाहिजे, तर तुम्हीच माझ्या पाया पडताय, असं करू नका, मी मला पाप लागेल म्हणे. मग दत्तगुरूंचं त्यावर उत्तर होतं, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरु साक्षात परब्रह्म, गुरुपेक्षा परब्रह्म ही मोठा नाही, एवढं त्याचं महत्व आहे गुरुचं. आयुष्यात प्रत्येकाने गुरु करावा. आता कोणी करावा, सगळ्यांनी करावा. देहधारी गुरु करा. पुढच्या भागात मी कसा देहधारी गुरु पाहिजे ते पण सांगेन, त्याचं आचरण कसं पाहिजे आणि देहधारी गुरु केल्यानंतर काय पाहिजे. मंत्र घ्या, गुरुमंत्र घ्या, त्या मंत्राचा जप करता यायचा. दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले, आपल्याला एक गुरु करायला होत नाहीये, लक्षात घ्या, एक गुरु करायला होत नाही आपल्याला. आपली संकट, आपली दुःख ही सगळी गुरु वाहून नेत असतो. कितीही संकट असू देत आयुष्यात, गुरु हा पाठीशी असतोच.
आणि गुरु पाठीशी असला की अशक्य ही गोष्ट शक्य होते. त्यामुळे गुरु गुरु प्रत्येकाने करा. सगळ्यांनी येत्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे, त्या निमित्ताने गुरु करावा. आणि हे सगळ्यांचं कळकळीला कळकळीने सांगणं आहे की प्रत्येकाने गुरु करा. महाराजांना तो गुरु आहे, महाराज सगळ्यांचे गुरु आहेत. प्रत्येक ज्यांनी महाराजांना गुरु केले नसेल त्यांनी त्यांनी महाराजांना गुरु करा, पण देहधारी गुरु करा. देहधारी गुरु कसा करायचा ते मी पुढच्या भागात सांगतो, पण त्याचं आचरण शुद्ध असलं पाहिजे. जो तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतो, जो तुम्हाला चांगले आचार विचार शिकवतो, ज्ञान देतो, चांगले मार्गदर्शन करतो, त्याला गुरु करा. गुरुमंत्र घ्या कानामध्ये आणि त्या मंत्राचा जप करा. गुरुला कधीही सोडायचं नाही. आपण शाळेत शिकतो तेव्हा गुरुच असतात आपल्या पाठीशी, त्यामुळे गुरुला कधीही सोडायचं नाही. दत्त महाराजांना सोडायचं नाही. दत्त महाराजांना गुरु का कुणाला, तुम्हाला ज्या इष्टदेवतेला तुम्ही मानता त्या इष्टदेवतेला गुरु करा. तुम्ही गुरु केल्यावर तुम्हाला जाणवेल आध्यात्मिक आपली पातळी किती वाढलेली आहे. जेव्हा तुम्ही गुरु कराल ना तेव्हा आध्यात्मिक पातळी ऑटोमॅ ऑटोमॅटिक म्हणजे आपोआप वाढायला लागेल. जर तुम्हाला आध्यात्मिक शक्ती आणि आध्यात्मिक पातळी वाढवायची असेल तर आयुष्यात गुरु करा, एकदा तरी गुरु करा. महाराजांना करा, ज्या इष्टदेवाला इष्टदेवतेला मानता त्यांना करा. साईबाबा, गजानन महाराज, विठ्ठल, पांडुरंग, कोणालाही करा, असं काहीही बंधन नाही, पण आयुष्यात गुरु करावा. आता देहधारी गुरु जो आहे त्याच्याकडे घेऊन जाताना काय करायचं काय नाही हे मी सगळं पुढच्या भागात सांगेन. पण आत्ता व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे गुरु करा हेच कळकळीचं सांगणं होतं. तर सगळ्यांनी येत्या गुरुपौर्णिमेला गुरु करावा हीच सगळ्यांपुढे विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की गुरु करा. बस पुढच्या ह्याच्यात मी कसा करायचा आणि कोणी करावं कोणी करावं आता सांगितलं, सगळ्यांनी करू शकता, स्त्री असू दे, लहान मुलं असू दे, सगळ्यांनी सगळ्यांनी गुरु करा. गुरु हा आपल्याला आई वडील जसे आहेत, पहिले गुरु आपले आई वडील आहेत, जसं आपण आई वडिलांचं ऐकतो तसं गुरूंचं ऐकायचं. काय नियम असतात गुरु केल्यावर, पुढे जाऊन काय नियम पाळावे लागतात, काही नाही पाळावं लागत, हे सगळं मी पुढच्या भागात सांगेन. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.